नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आज माहीतच आहे की गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी आपण संध्याकाळी खूप छान असे उपाय करू शकतो, जेणेकरून आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये कोणते अपयश येत असेल तर ते दूर होईल आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यश प्राप्त होईल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश प्राप्त होईल, व्यवसाय जर टाकण्याचा विचार करत असाल त्यामध्ये सुद्धा त्याला यश मिळून जाईल. तर त्या अशा कोणते उपाय आहेत ते आपण पाहायचे आहेत, जेणेकरून आपण प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलासाठी हे उपाय करणे खूप गरजेचे आहे. ते कोणते उपाय आहेत ते बघण्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आम्ही मंत्र आणि छोटे छोटे उपाय सांगत असतो या केल्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे सर्व संकट आणि दूर होतच असते, परंतु स्वामी आपल्याला मार्ग देखील दाखवत असतात. यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत हे पुढीलप्रमाणे पाहूया. आज संध्याकाळी आपण तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीला तुपाचा दिवा दाखवायचा आहे. तुळशीला कच्चे दूध थोडे अर्पण केले तर अतिउत्तम. या दिवशी आपण आपले कोणतेही गुरु असू देत, त्यांचा आपण आदर करायचा आहे. आपण त्यांना मनामध्ये धरायचे आहे आणि लक्ष्मी मातेला आणि सरस्वती मातेला आपण नमस्कार करायचा आहे. या दिवशी विद्येमातेला खूप मानल्या जाणाऱ्या अशा खूप छान छान छोटे छोटे उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये चांगले परिणाम देखील दिसून येतात. तसेच गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूसोबत लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी आपण तुळशी संबंधित उपाय प्रथम एक सांगितलेला आहे. आता नंतर आपण दुसरा उपाय सांगणार आहोत. आजच्या दिवशी म्हणजेच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीला एक लाल चूर्णी अर्पण करायची आहे आणि तिचा शृंगार देखील करायचा आहे. शृंगाराचे साहित्य आपल्या घरामध्ये बांगड्या असतील, अक्षदा असतील, गंध असेल, टिकलीचे पाकिट असेल, ते आपण देवीला म्हणून आपण त्याच तुळशीला अर्पण करायचे आहेत, व्हायचे आहेत. आणि एक छोट्या पिवळ्या रंगाचा धागा देखील आपण बांधायचा आहे. असे केल्याने तुळशी मातेला आपण नमस्कार करून नैवेद्यासाठी गोडामध्ये आपण काहीही घेऊ शकतो, साखर घेऊ शकतो, मिठाई, पेढे, आपल्या घरामध्ये जे उपलब्ध असेल त्याचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. तुम्ही म्हणाल हा धागा कशासाठी बांधायचा आहे, तर हा धागा आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही अडचणी येत असतील, म्हणजेच मुलाचे किंवा मुलगीचे लग्न जमत नसेल तर हा लाल धागा आपण बांधायचा आहे. लाल धागा हा सकारात्मक चे परिणाम मिळवून देतो आणि चांगल्या वाटचाली देखील होऊ शकतात, चांगले स्थळ प्राप्त होऊ शकते.
आणि आपण श्री नारायणचा मंत्र देखील आज 11 वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र अशा पद्धतीने आहे की ओम नमो भगवते नमः हा मंत्र आपल्याला 11 वेळा पठण करायचा आहे. या मंत्राचे पठण केले असता आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या मंत्राच्या पठणाने आपल्याला कितीतरी फायदे जे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. कोणत्याही अडचणी असू देत, आपण विष्णूंचा मंत्र ऐकल्याने आपले मन छान प्रसन्न होतेच आणि आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. या दिवशी आपण आपल्या मुलांची तिन्ही सांजेच्या वेळेला बसवून दृष्ट काढायची आहे. ती कशा पद्धतीने काढायची आहे ती सांगणार आहे. ती आपण अशा पद्धतीने काढायची आहे की आपण एका वाटीमध्ये थोडा भात घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्या मसाल्याचा पदार्थातला एक पदार्थ म्हणजे लवंग घ्यायची आहे, ती भातावरती ठेवायची आहे. त्यावरती काळ्या 3 मिरी ठेवायच्या, नंतर लाल 3 मिरच्या ठेवायच्या आणि आपल्या मुलाला पूर्वेकडे तोंड करून बसायला आसन द्यायचे आहे. त्या आसनावरती मुलाला बसवायचे आहे. नंतर आपले पश्चिमेकडे तोंड होईल असे आपण उभा राहून आपण त्या आपल्या पालक मुलावरून आपण 7 वेळा त्याची दृष्ट काढायची आहे. आणि दृष्ट काढताना आपण म्हणायचे आहे की आल्या गेल्याची, बाहेरच्याची, भूताखेताची दृष्ट असेल ती निघून जाऊ दे. आणि हे आपण 7 वेळा क्लॉकवाईज हा दृष्ट काढायचे आहे. दृष्ट काढल्यानंतर आपण बाहेर जाताना कोणाशी बोलायचे नाही. ही दृष्ट आपण तिकाटण्यावरती सुद्धा ठेवू शकतो किंवा एका झाडाखाली ठेवू शकतो. ही दृष्ट काढून ठेवून येताना पाठीमागे वळून पाहायचे नाही. नंतर आपण घरासमोर आपल्या आल्यानंतर पाणी असेल त्यामुळे हातपाय धुवून घ्यायचे आहेत, चूळ भरून घ्यायचे आहे. नंतरच आपल्या कोणासोबत बोलायचे असेल तर, कोणते कार्य करायचे असेल तर करावे. हा खूप छान असा उपाय आहे. छोटी मुले जर रडत असतील तर त्यांची या दिवशी दृष्ट काढावी. आपण प्रत्येक पौर्णिमेला दृष्ट ही काढले असता आपल्या घरातील काही बाधा असतील तर त्या दृष्टीबरोबर मुलांवरून निघून जातात. मुले छोटी छोटे असतात बघा, किरकिर करत असतात, त्यांच्यावरून ही दृष्ट काढणे खूप फायदेशीर ठरते. मुलं पटकन रडण्यास थांबतात, प्रत्येक गोष्ट आपली ऐकण्यास लागतात. म्हणून ही दृष्ट काढणे खूप महत्त्वाचे आहे.
जर तुम्हाला हे जमत नसेल तर आपण संध्याकाळी कमीत कमी आपल्या मुलावरून 7 वेळा मीठ, मोठे मीठ, खडे मीठ घ्यायचे आहे. ते आपण 7 वेळा क्लॉकवाईज याच पद्धतीने दृष्ट काढायचे आहे. दृष्ट काढताना आपण म्हणायचे आहे की आल्या गेल्याची, भूताखेताची, येण्या जाणाऱ्याची दृष्ट असेल ते निघून जाऊ दे. आणि ते मीठ आपण एका पाण्यामध्ये म्हणजे भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि टाकायचे आहे. जसजसे त्या पाण्यामध्ये मीठ विरघळत जाते तसतशी दृष्ट निघून जाते. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. यासाठी खूप वेळ लागतो असे नाही, 1 मिनिट देखील पुरेसा आहे. हा उपाय करावा आणि आपल्याला कोणता फरक दिसला तो कमेंटमध्ये नक्कीच सांगावा. आपण संध्याकाळी झोपताना अजून एक उपाय करायचा आहे, तो खूप कारगर आहे, शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. तो उपाय अशा पद्धतीने आहे की आपण या दिवशी संध्याकाळी झोपताना आपल्या घरामध्ये थोडेसे धने आणि तांदूळ असतील ते घ्यायचे आहेत आणि आपल्या चारी कोपऱ्यामध्ये थोडे थोडे टाकायचे आहेत आणि विष्णू भगवान आणि लक्ष्मींना नमस्कार करून आमच्या घरामध्ये बरकत यावी यासाठी नमस्कार करायचे आहे. आपण या दिवशी लक्ष्मी मातेला आणि नारायण देवतेला सुद्धा नमस्कार करायचा आहे, विष्णूंना नमस्कार करायचा आहे. आपण आपल्या गुरूंचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि कोणत्याही आपल्या मनामध्ये आज वाईट विचार आले असतील त्यासाठी गुरूंना आपण माफी मागायची आहे. आपल्याकडून न कळत अशा अनेक गोष्टी होत असतात की आपल्या पायाखाली मुंगीसुद्धा येऊन मरू शकते, त्याचे पातक आपल्याला लागत असते. यासाठी गुरूंना सांगायचे आहे की माझ्याकडून कोणतीही चूक झालेली असू दे, त्यासाठी मला तुम्ही क्षमा करावे. ती कोणतीही गोष्ट माझ्या नकळत झालेली आहे, त्यासाठी माझी इच्छा अशी आहे की मला तुम्ही क्षमा करावी म्हणून आपण प्रार्थना करावी आणि गुरूंना नमस्कार करावा. आपण आपल्या गुरूंना जी गोष्ट सांगतो, बोलतो त्या तशाच गोष्टी घडत असतात. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आपण पूजा अर्चा करतो, गुरूंना आपण आपल्या सर्व इच्छा सांगतो, त्या आपल्या चांगल्या फलदायी देखील होत असतात. म्हणून आजच्या दिवशी कोणाचेही वाईट चिंतायचे नाही. चुकून आपल्या हातून काही घडले असेल तर मला त्या गोष्टीसाठी क्षमा करावी म्हणून गुरूंना प्रार्थना करावी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्येच नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चॅनेलवरती डेली मंत्रातसुद्धा आम्ही पाठवत असतो. हे मंत्र ऐकल्याने आपल्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टी होत मार्गी लागत नसतील तर आपल्या मार्गी लागतील. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये हे मंत्र लावून ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.